ठिकाणाला भेट द्या.
लडाखला आलेलो आहोत.
मिक्स रस भेटतो, खूप छान आहे, खतरनाक आहे की तुम्ही एकदा तरी बघायला जावं असं मला वाटतं. काचेचं पूर्णपणे मंदिर आणि असं गोल घुमट असल्यासारखं आहे. खेड्यातल्या दिवसाची सुरुवात म्हणजे कामापासूनच होत असते.
मित्रांनो, पाणी गरम झाले, आंघोळ करून घेऊया आणि नंतर भेटूया. नमस्कार मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तयार झालेलं त्यांनी आज आपण जाणार आहोत बीडला. तर वाटेमध्ये काय गमती जमती आहेत आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग.
उन्हाळ्यातील डोंगर म्हणजे उघडी पागडी डोंगर आणि जसं पावसाळा जवळ येईल तसं पावसाळा आल्यानंतर याच्यावर हिरवीगार चादर निर्माण होते.
तर मित्रांनो, खूप दिवस झाला फिरायला आलो नव्हतो, त्यामुळं आम्ही दोघं जण लडाखला आलो. तुम्ही पाहू शकता हे समुद्रामध्ये एक किल्ला आहे आणि ते किल्ला कुठे आहे तुम्ही पण सांगा. आणि म्हटलं खूप दिवस झालेत आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन जावं फिरायला. पाठीमागं आहे पाहू शकता. आणि आम्ही दोघंच मिळून लडाखला आलेलो आहोत. आणि तुम्हाला पण जर ही लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आम्ही दोघंजण प्रवासाचा आनंद घेत निघालो आणि थोड्या वेळाने रस पिण्यासाठी थांबलो. इथे उसाचा आणि अननसाचा मिक्स रस भेटतो, खूप छान आहे. आम्ही मग डायरेक्टली आमच्या सरांच्या घरी गेलोत आणि सरांच्या घरी पोहोचताच त्यांची छोटीशी मुलं इतकी मजा करत होते. आम्ही आल्यानंतर पाहुणचार झाल्यानंतर आम्ही निघालो कॉलेजकडे. कॉलेजमध्ये आतमध्ये सी ई टीची एक्झाम द्यायला गेली, तोपर्यंत मी असं चक्कर मारावी म्हटलं. मग खांडेश्वरीच्या मंदिराकडे गेलो, तिथले असे जवळजवळ जाऊन फुटेज घेतले, सिनेमॅटिक काही शॉट्स घेतले. आणि हे मंदिर खूप बघण्यासारखं आहे, प्राचीन मंदिर आहे आणि याची रचना पण इतकी खतरनाक आहे की तुम्ही एकदा तरी बघायला जावं असं मला वाटतं. बीडमध्ये खांडेश्वरी असं एक प्रसिद्ध ठिकाण आहे आणि त्याचे कॉलम वगैरे बांधकामाची रचना खूप सुंदर आहे. हा सनसेट मी घेत सूर्याचा असा एक शॉट घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे मंदिरचं पूर्ण दृश्य तुम्हाला पाहायला भेटतं, खूप जबरदस्त आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच जाऊन भेटा. आणि त्याचबरोबर मी त्याच्या शेजारीच असलेलं एक दुसरं मंदिर आहे, ते खूप भारी आहे आणि याच मंदिराच्या शेजारी आहे, तिथे पण मी जाऊन दर्शन घेऊन आलो. खंडेश्वरी देवी संस्थान बीड म्हणून असं मंदिर आहे. मध्ये आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटते ते जे देवीची मूर्ती आहे आणि इतकी खतरनाक आहे की ते तुम्ही पाहून थक्क होऊन जाल. आणि तुम्ही एकदा जाऊन तिथे भेटाच. मंदिराची रचना आणि हे मंदिर पाहण्याजोगं आहे. पूर्वी प्राचीन मंदिर आहे आणि हे तुम्ही पाहू शकता की देवीची मूर्ती किती आहे आणि संगमरमरीत आणि काचेचं पूर्णपणे मंदिर आणि असं गोल घुमट असल्यासारखं आहे. नक्कीच तुम्ही जाऊन एकदा विजिट करा, खूप पाहण्यासारखं मंदिर आहे. बीडमध्ये गेलाच आहात तर नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. सगळं फिरून झाल्यानंतर परत निघालो मी कॉलेजकडे. सी ई टीची एक्झाम झाली, मग आम्ही दोघं निघालो. सनसेट दिसत होता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.